गुड मॉर्निंग सगळ्याला. तर इकडे मस्तपैकी चाललेला आहे आपला बेत. आज पोळा आहे. तुम्ही पोळ्याचं काय काय सण करताय मला कमेंटमध्ये जरूर सांगा. सहसा तर जास्त पोळ्याच असतात, तुम्हाला तर माहिती आहे, पोळ्याच्या पोळ्या आहे की नाही. गावाकडं तुमच्याकडं पण असते नाच पोळ्या, आहे की नाही. आता आम्ही काय पोळ्या बिळ्या करीत नाही, तुम्हाला माहिती आहे, मी काय सण साजरा करीत नाही बुवा.
तो जब मैं न्यूयॉर्क गई और जब मैं वहाँ पे पढ़ रही थी, तो मेरे पेरेंट्स हमेशा बोलते थे, चलो आज हमेशा जाएंगे the architecture and style of architecture see, and वहाँ पर एक टूर गाइड भी रहता था जो हमें बताते थे कि ये इस टाइम पीरियड का है, ये इस टाइम पीरियड का है.
पण आज वाटलं की चला भाजीपुरी करावं आज, आहे की नाही. तर मग त्याच्यामुळं आता चालली भाजीपुरी करणं. तर इकडे टाकलेलं आहे आपण बटाटं, हे बघा, बटाटं, टमाटर, अजून एक कांदा, कढीपत्ता आणि मस्तपैकी असं हे आता आपण हे हलवून घ्यायला.
I realize through those tour guides
थोडे जिरे टाकते, एक मिनिट. तर इकडं मी जिरे टाकलेले आहेत,
आप ये सब हेरिटेज को आगे कैसे बढ़ाते हैं.
ये बाबा
तो फिर उसी टाइम में जब मैं अमेरिका में ही थी, मेरे को एक आइडिया आया कि जब मैं वापस आऊँगी ना, मुझे दरवाज़ा ना फिक्स करना है, रेनोवेशन रेस्टोरेशन करके.
जिरे हे सगळं मस्तपैकी असं हलवून घ्यायचं. आता मी अशी करते बघा पाळा हे पुरी भाजी.
I want to open it up to architects and I want people to again understand जे ज्वेलरी बहुत
याच्यात वाटाणे असते तर वाटाण्याने पण अजून छान लागली असती. आता वाटाणे नाही तर मग वाटाणे आणावं लागते भाजी मंडीमधून डबल. आता सध्या पैसे नाही तर माझ्याजवळ वाटाणे आणायला. तर मी म्हणलं चला आपली साधी सिंपल करूया. चला मसाला टाकू. आता इकडं मसाला काय घेते तुम्हाला दाखवते. पोळ्याचं गावाकडं खूप लय म्हणजे लय महत्त्व असतं, हे तर तुम्हाला माहिती आहे. पोळ्याचा सण हा शेतकऱ्याचा सण आहे. आणि पोळ्याच्या दिवशी मस्तपैकी जे हे असते तर बैलाचे जे मालक असते तर घरातले जे मोठे असतात ते उपवास धरतात, दिवसभर उपवास धरतात. हा, आणि जेव्हा ते याच्यामधून पोळ्यामधून बैल येतो, बैलाला सजवतेत दिवसभर मस्तपैकी. त्याला पहिलं तर आंघोळीला नेतात नदीवर, मस्त आंघोळ बिंघोळ घालतात. आणि जे काय म्हणा नळानी नदीवर किंवा मग जर समजा इयर बियर असली, जे काय म्हणा पाणी किंवा घरी घालतात आंघोळ. आणि मग मस्त त्याला ते हिंगूळ लावते त्याच्या शिंगाला, आहे की नाही. त्यांना मस्त मस्त छानपैकी असं सजवतात. जिथं समजा जिथं बांधतात गाई गोरे किंवा बैल त्या गोठ्यामध्ये, त्या गोठ्यामध्ये पोतारून सैना चुन्याच्या पोताऱ्याने पोतारून सैना तिथं मस्त हे काढतात, काय चित्र काढतात. आम्ही लहानपणी आहे ना लय काढायचं. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, लहानपणी आहे ना तुम्हाला एक मी बात शेअर करते आज. आज पोळ्या आज मनातून म्हणजे एक आली बात तुम्हाला शेअर करायला असं वाटले करावं. तर आम्ही लहानपणी काय करतो माहिती आहे का, आमच्याकडं खूप सारे म्हणजे आजीकडं माझ्यावाल्या माझ्या आजीकडं खूप सारे जण हे होते, गाई म्हशीनं होत्या, गाई बैल गोरे कारवडी बकरे खूप साऱ्या होत्या, कोंबड्या. तर पोळ्याच्या रोजी ना आम्ही मस्तपैकी ते गोठा जे आहे का जिथं गाईला याला बांधते तिथं चुन्यानी सारून घेऊन सैना काव राहतोय एक, मला नाही माहीत तुम्हाला माहिती आहे का नाही काय माहीत, एक काव राहतोय, चॉकलेटी कलरचा काव राहतोय तो. तर त्या कावाने आहे ना त्याच्यावर असे चित्र काढायचं मस्त फुलाचे याचे वगैरे वगैरे, बैलाचे कसले पण मस्त मस्त असे. तर असं आमचं बालपण खूप म्हणजे खूप अजून पण आठवण येते ती. आता काय एवढं राहिलं नाही हो, आता काहीच नाही राहिलं, गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. तर असं गावाकडं मी तुम्हाला सांगते की गावाकडं असं करते तर. आणि मग दिवसभर बैलाचा मालक आणि मालकीण उपास धरते तर बैलाला सजून सैना पोळ्यामध्ये नेतात. मग पोळ्यातून आला समजा पोळा फुटला की मग आमच्याकडं पोळा फुटला असं म्हणतात. पोळा फुटला की मग त्या बैलाची आई आरती करते. तर बैल आले की मालकीन दारामध्ये उभा राहती, त्याची आरती करती, त्यांना पोळी चारती. मालकीन तर घरी पोळ्याचा सण करती, पोळ्या, भजे, गुळवणी, आमटी, कुरडया, पापड असं भरपूर भरपूर राहते, लय राहते खायला बरं का. आणि मग घरी आल्यावर त्या बैलाची आरती ववाळायची, त्याच्या पायावर पाणी टाकायचं, त्याला पोळी खाऊ घालायची. बैल पोळी खात नाही, रुसतोय. आता नाही खाते, आता समजा बैल तर घास आपलं हे गवत हे खाते, पण आता एक त्यांचं म्हणणं बुवा की रुसला रुसला बैल रुसला. मग जेव्हा बैल ती पोळी खाईन तेव्हाच हे मालक आणि मालकीन उपास सोडतात, दिवसभराचा उपास राहतोय. आणि सगळ्यात पहिलं आहे का ते जे जू असतोय का, जू जू माहिती आहे का तुम्हाला? ते नाही का बैलाच्या मानेवर समजा याच्यावर गाडीला लावलं असतंय बघा, त्याला जू म्हणते. तर ती जू आहे का बैलाची नवरी असं. आणि त्या नवरीच्या अंगावर त्याच्या अंगावर मस्तपैकी ते म्हणजे त्या जूला एक दोरा बांधून सईना, आमच्या गावाकडची प्रथा सांगते तुम्हाला, त्या जूला दोरा बांधून सईना मस्त त्याच्यावर एक कपडा टाकतात, नवा कपडा टाकतात. आणि मग सगळ्यात पहिलं जेव्हा ते बैल येतात पोळ्यातून, सगळ्यात पहिलं त्यांना तोंड दाखवतात त्या जूचं, जेणेकरून नाही का गाडीला राहते बघा पुढचं ते असं आडवं टाकीते त्याच्या मानेवर, म्हणजे असं चलते तर गोरे बैल, तर त्याला जू म्हणतात आमच्या इकडं. तुम्हाला काय, तुम्ही काय म्हणताय मला नाही माहिती आहे. तर मग ते जूचं तोंड दाखवते तर, आणि मग पुढं त्यांची पूजा हे होती. मग मालक मालकीन उपास सोडते तर मालकाला पण नवे कपडे लागते तर मालकीनला पण साडी हे असं वगैरे राहते, आहे की नाही. चला आता मी तुम्हाला दाखवते. असं भरपूर भरपूर प्रकार आहे. इकडे हे घेते तुम्ही आता सांगितलंय काय काय घेतलंय, तर काय नाही परवीन घेतलंय, हे लाल तिखट आहे, हे परवीन आहे, आणि हे आपला घरचा मसाला आहे, काळा मसाला. आता हे टाकूया आपण याच्यात हलवून घेऊ. याच्यात आणि थोडं परतून घेतलं, मग याच्यात थोडं पाणी टाकूया.
आम्ही लहान लहान असताना लय म्हणजे लय आम्ही बघितलेले, म्हणजे मी बघितलेले ना, ते ते ध्यानात राहते ना, ध्यानात आहे मायावाल्या की आमच्या घरी जेव्हा बैल ते असायचे, खूप लय मोठे बैल होते आम्हाला, आजीला आणि त्याला आमच्या, म्हणजे बापाजीला, माझ्या बापाच्या माईला, म्हणजे आत्याच्या घरी होते. शेंगदाणे इकडे भाजणं चाललंय. आता तुम्ही ही भाजी आहे ना अशी कोरडी पण खाऊ शकताय पुरीसोबत, पण आपल्याला आता थोडं पाणी करायचं ना, पाणी टाकते, गरम करून पाणी टाकायची शक्यता, मी गार टाकायला आले. थोडी ग्रेव्ही ग्रेव्ही, कारण की ना मला घट्ट म्हणजे मी बटाटा नाही खाते, मला डॉक्टरने बटाटा नाही खायचं सांगितलं, फक्त मला पाणी पाणी खायचंय. आणि हो, मला सांगायचं तुम्हाला एवढं की जर तुम्हाला घाटी मसाला लागत असेल तर घाटी मसाला पण भेटतोय आपल्याला, आपल्याकडं जे की ते नाही का खोबरं, त्याच्यामध्ये खोबरं बिबरं मिक्स करून राहतंय ना. आता आपला ह्यो मसाला कसा आहे, याच्यामध्ये खोबरं नाही, बाकी सगळं आहे, फक्त खोबरं आणि कांदा नाही. तर खोबरं कांदा आपण काय टाकत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे, गावाकडे हे टाकले जात नाही. शेंगदाणे भाजून सही ना कुटून घेतले जातात. बघा भाजी पण आपली मस्तपैकी कडलेली आहे, हे टाकून ग्रेव्ही अशी मस्तपैकी झालेली आहे, बघू शकताय. आणि जे आपला मसाला आहे का त्या मसाल्याची ही ग्रेव्ही. तर हेच सांगत होते की जर तुम्हाला घाटी मसाला लागत असेल तर मला नंबर देते मी, 8975622529 हा माझा नंबर आहे. तसं तर मी याच्यावर पण टाकते डिटेलमध्ये, तर तुम्ही नक्कीच मला याच्यावर व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉलिंग करू शकताय. आणि खूप म्हणजे एकदम म्हणजे एकदम भारी मसाला आहे बरं का आपल्याला. आणि हे जे मसाला आहे का, हे जे दुसरा आपल्या गावाकडचा, तो मटणासाठी तर एक नंबर मसाला आहे, मटणासाठी सुपर म्हणजे सुपर मसाला आहे तो. तो मसाला टाकला तर तुम्हाला बाकीच्या काहीच गोष्टी नाही टाकायच्या, फक्त अद्रक लसूण टाकायचं बरं का. आणि हे जो दुसरा घाटी मसाला आहे का, तर तो पण तुम्ही चव घेऊन बघा त्याची, कसा मसाला आहे, खूप छान आहे. आणि आपण काही जास्त असा भांगाळभर करीत नाही, तर जशी ऑर्डर आली का तशी मी करून देत असते, 1 किलो 2 किलो. तर तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला आवडल्यास नक्कीच मला सांगा, मी फसवणारे नाही आहे तुम्हाला बरं का मसाल्यामध्ये, की द्यायचं आहे तुम्हाला काही पण करून आणायचं आहे दुसरीकडून, मग म्हणायचं लय झक्कास आहे, लय भारी आहे आणि लय पाणी सुटलंय तोंडाला आणि लय वास यायला, तसं नाही. तुमच्या देखत मी करून देते मसाला, तुम्हाला व्हिडिओ पण टाकते. तर मग सांगा कमेंटमध्ये जर तुम्हाला कोणाकोणाला मसाला घ्यायचा आहे तर.
तर भाजी आपली इकडं कडली, तिकडं पुरी व्हायला लागली. आणि भाजी पुरी म्हणलं आणि त्याच्यामध्ये मॅगी मसाला म्हणलं नाही की मग काय ती चवच नाही लागत आहे ना, म्हणून मॅगी मसाल्याची पुडी थोडी टाकायली, म्हणजे छान लागते भाजी. तुम्हाला याच्यामध्ये जर दही टाकायचं असलं तर तुम्ही दही पण टाकू शकताय, पण माझ्याकडे नाही आता सध्या दही. तर मग आजचा बेत कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. हे बघा इकडे चाललंय आपली पुरी. आहा छान. टाका मग एक एक कमेंट. चला फोटो घेतला.